पिंपरखेड ते एरंडोल रोडवर भडगाव तालुक्यातील पिंपरखेड गावाच्या अलीकडे चार गावठी बनावटीच्या पिस्टल, 20 जिवंत काडतूस विना परवाना कब्जात बाळगताना 35 वर्षीय इसम दुचाकीवर मिळून आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पिंपरखेड गावाच्या अलीकडे सुनील बारेला हा 35 वर्षीय इसम चार गावठी बनावटीच्या पिस्टल, 20 जिवंत काडतूस विना परवाना कब्जात बाळगताना आज दिनांक 8 जानेवारी रोजी पहाटे 3:15 वाजता दुचाकीसह मिळून आला. त्याकडून 1,70,300 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण परदेशी यांचे फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गणेश मस्के हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.